पहिले छोटासा वेल काढून घेतलेला आहे, साठी पूजा करत आहे. तर इथे मी तांदूळाची रास ठेवलेली आहे आणि थोडंसं फुलांनी सजवलेलं आहे. आणि आता आपल्याला जे आपले गाय वासरू आहे त्या गाय वासरूची पूजा केलेली आहे मी. आणि आता आपल्याला इथे ठेवायचं आहे इथे. आणि आता इथे आपल्याला अशा प्रकारे केलेलं आहे कृष्णाला जे आहे कृष्ण आणि लक्ष्मी इथे ठेवलेली आहे. आणि आता इथे मी जे मंजुरी आहे किंवा तुळस आहे त्या तुळशीची पूजा करणार आहे, म्हणजे तुळस ठेवणार आहे. तर इथे तुम्ही अशाही प्रकारचं फूल वगैरे काहीही ठेवू शकता. तर इथे छोटीशी पूजा मांडलेली आहे मी, देवघरातच मांडलेली आहे. अशा प्रकारे माझी पूजेची मांडणी झालेली आहे. बघू शकता, साधी सोपी पूजा आज मांडलेली आहे मी. तर सर्वांना वसुबारसच्या खूप खूप शुभेच्छा. आज पहिला दिवस आहे दिवाळीचा, आजपासून दिवाळीला सुरुवात झालेली आहे. आणि सर्वांना माझ्याकडून, माझ्या परिवाराकडून दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा.